ओम साईराम. ठाण्यात राहणारे ज्येष्ठ साईभक्त अरुण जोगळेकर यांनी 2008मध्ये आपला अनुभव श्री साईसागरला लिहून कळवला होता. तो त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जोगळेकर म्हणाले, माझी पत्नी सौ शुभांगी अत्यंत आजारी पडली होती. तिला 14 मे 2007 रोजी रुग्णालयात दाखल केले. आम्ही वयस्कर असल्याने वयानुसार होणारे आजार असतील या विचाराने आम्ही जास्त काळजीत नव्हतो. सुरुवातीला आजाराची गंभीरता आम्हाला कळाली नाही, पण त्या रुग्णालयात तिच्यावर चुकीचा उपचार झाल्याने तिची परिस्थिती गंभीर झाली. तिच्या छातीतून 14 ते 19 मेच्या दरम्यान फक्त कफच काढण्यात आला. आजारपणाचे निदान झाले नसल्याने योग्य उपचाराअभावी तिची परिस्थिती इतकी गंभीर झाली की शेवटी तिला ICUमध्ये दाखल करावे लागले. सलाईन आणि इतर मशिनांच्या उपकरणात ती जखडल्यासारखी आम्हाला दिसत होती. शेवटी मी श्री साईबाबांच्या धावा चालू केल्या आणि त्यांनाच शरण गेलो. तेव्हा तेथे एक दुसऱ्या डॉक्टरबाई आल्या आणि त्यांनी माझ्या पत्नीची तपासणी केली. त्यांनी तिला निमोनिया झाला असून इतक्या वेळ चुकीचे उपचार दिले असल्याचे सांगितले. एक प्रकारे बाबांच्या धावा केल्याने त्या डॉक्टरांच्या रूपात बाबांनीच इतर डॉक्टरांचे डोळे उघडले होते. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. उशिरा सुरू झालेल्या योग्य उपचारास पत्नीकडून प्रतिसाद मिळणे बंद झाले होते. तो भयंकर दिवस उजाडला आणि डॉक्टरांनी सर्व नातेवाईकांना बोलावणी घेण्यास सांगितले. त्यावेळी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सोबत धीर देण्यास माझा मुलगा गिरीश व मुलगी सुरेखा होती. पुढे काय करावे हेच आम्हाला सुचत नव्हते. हातात श्री साई स्तोत्र घेऊन मी तेथेच एका बाकावर बसून वाचू लागलो. माझी मुले आजूबाजूलाच होती. मी अक्षरशः साई ध्यास घेऊनच बाबांच्या धावा करीत होतो. किती वेळ गेला ते माहीत नाही. रुग्णालयात तुरळक ये जा चालू होती. सगळीकडे एक भयान शांतता पसरली होती. स्तोत्र वाचता वाचता सारखे बायकोकडे लक्ष जात होते. जन्माची सांगातीण आपल्याला सोडून जाणार या विचाराने काळजाचे पाणी पाणी होऊ लागले होते. आता आपणास सर्व नातेवाईकांना बोलवावे लागणार या विचाराने मन गलबलून गेले आणि समोर एक उंचापुरा फकीर झपझप पावले टाकत येताना दिसला. मला वाटले त्याचे कोणीतरी ओळखीतले रुग्णालयात असेल असा विचार करून मी परत काळजीने पत्नीकडे पाहू लागलो. तोपर्यंत तो फकीर ICUचा काचेचा दरवाजा उघडून आतमध्ये शिरला. तरीही माझ्या मनात वरीलच विचार घोळत होते. मात्र तो कुठल्याही रुग्णाकडे गेला नाही, तर तडक माझ्या पत्नीच्या कॉटजवळ जाऊन उभा राहिला.
आणि मी आश्चर्याने त्या फकीराकडे पाहू लागलो. उंचापुरा देह, अंगात कफनी, डोक्यावर गोल पांढरी टोपी, बारीक दाढी मिशा राखलेली, अशा त्या मूर्तीने माझ्या पत्नीला डोक्यापासून ते पायापर्यंत नुसते निहाळले आणि तो जितक्या तडक आला तितक्याच तडक त्या ICUमधून बाहेर पडला. काही क्षणात हे घडले होते. मी सावध झालो आणि मी सुरेखाला खूण करून सांगितलं की त्या फकीरीच्या मागे जा आणि कोठे जातो ते पहा. ती सुद्धा आश्चर्याने त्या फकीरामागे निघाली. तो जेव्हा लिफ्टमध्ये शिरला तशी सुरेखाही लिफ्टमध्ये शिरली. त्या लिफ्टमध्ये तो फकीर आणि सुरेखा असे दोघेच होते. मी लगेच गिरीशला सांगितले, तू जिन्यावरून खाली जा. तो सुद्धा उत्सुकतेने धावतच खाली गेला. लिफ्ट खाली पोचायला आणि तो खाली यायला एकच गाठ पडली. धापा टाकतच तो लिफ्टचा दरवाजा उघडण्याची वाट पाहू लागला. लिफ्टचा दरवाजा उघडला आणि त्यातून फक्त सुरेखाच बाहेर आली आणि तो फकीर. सुरेखाने मागे वळून पाहिले तेव्हा तिच्या हे लक्षात आले, कारण लिफ्ट खाली येईपर्यंत ती त्या फकीरावर लक्ष ठेवून होती आणि जेव्हा लिफ्टचा दरवाजा उघडला तेव्हा ती बाहेर पडताना तिचे बाहेर लक्ष जाताच मागे तो फकीर अक्षरशः नाहीसा झाला होता. दोघेही सर्द झाली. लिफ्टला खिडकी नसते हे काही सांगायलाच नको. तसेच महत्त्वाचे म्हणजे ती कुठेही न थांबता थेट खाली आली होती. लिफ्टमध्ये ते दोघेच होते. फक्त लिफ्टचा दरवाजा उघडला तेव्हा बाहेर पडण्यासाठी सुरेखाची पाठ त्या फकीराकडे झाली आणि तो फकीर नाहीसा झाला होता. दोघेही धावत धावत माझ्याकडे आले आणि त्यांनी झालेली घटना सांगितली. ते ऐकून माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. ते साईनाथ महाराज असणार याबाबत मला शंका उरली नाही. थोड्या वेळाने डॉक्टर तपासणीसाठी आले. त्यांनी पत्नीस तपासले आणि आश्चर्यचकितच झाले. थोड्या वेळापूर्वी सर्वांना बोलावून घेण्यास सांगलेले डॉक्टर बाहेर येऊन म्हणाले, हा तर चमत्कार आहे, तुमची पत्नी पूर्ण शुद्धीवर आली आहे. विश्वास न बसून इतर डॉक्टरांनी पुन्हा सर्व तपासणी केली असता ते म्हणाले, आम्हाला काहीच समजेना हे काय झाले, पण तुमची पत्नी सर्व उपचारांना प्रतिसाद देऊ लागली आहे. हे शब्द कानावर पडताच माझ्या डोळ्यासमोर तो फकीर उभा राहिला आणि माझ्या डोळ्यातून टचकन पाणी आले. तिथूनच आम्ही सर्वांनी श्री साईनाथांना हात जोडले. पुढे काही दिवसांनी पत्नीस ICUतून बाहेर आणले आणि दिनांक 3 जून 2007 रोजी पूर्ण बरी होऊन ती घरी परतली. आज ती पूर्ण बरी आहे. श्री साईबाबा आर्तजीवांसाठी आजही प्रत्यक्ष धावून येतात हे याचे जिवंत उदाहरण आहे. जय साईराम. यापुढे आपणास असेच अद्भुत अनुभव सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.